खासदार dhananjay mahadik आणि कृष्णराज mahadik यांच्या पाठपुराव्यामुळे बांधकाम कामगारांसाठी राज्य शासनामार्फत प्रापंचिक साहित्य आलंय. भविष्यातही या कष्टकरी वर्गाला सर्वतोपरी सहकार्य असेल असं भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनी सांगितलं. प्रापंचिक साहित्य वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
कागल तालुका dhananjay mahadik युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या मागणीनुसार राज्य शासनाकडून बांधकाम कामगारांसाठी प्रापंचिक साहित्य आलं आहे. खासदार dhananjay mahadik आणि कृष्णराज mahadik यांनी पाठपुरावा करून हे साहित्य उपलब्ध केलंय. भागीरथी संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत त्या साहित्याचं वितरण करण्यात आलं. बांधकाम कामगारांच्या डिसेंबरपर्यंतच्या नोंदी पूर्ण झाल्या आहेत. या कष्टकरी वर्गाला राज्य शासनाकडून प्रापंचिक साहित्य दिलं जात आहे. भविष्यातही या कामगारांना आवश्यक मदत केली जाईल असं सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी सांगितलं. भागीरथी संस्थेच्या माध्यमातून आजवर 33,000 महिलांचं सक्षमीकरण करण्यात आलंय, याचा निश्चितच आनंद असल्याचं सौभाग्यवती mahadik म्हणाल्या. दरम्यान कागल तालुक्यातील ज्या कामगारांची घरं पडली आहेत अशा बेघरांच्या निवासासाठी कागल तालुका dhananjay mahadik युवा शक्तीकडून नोंदणी करण्यात आली आहे. अशा व्यक्तींना शासनाकडून घरकुल मिळण्यासाठी mahadik कुटुंबीय पाठपुरावा करत असल्याचं भागीरथी संस्थेच्या शुभांगी देसाई यांनी नमूद केलं. यावेळी कागल तालुक्यातील सुमारे 150 बांधकाम कामगारांना हजारो रुपयांच्या प्रापंचिक साहित्याचं वितरण सौभाग्यवती अरुंधती mahadik, प्रकाश गोते, शुभांगी देसाई, बाळासो कांबळे, संदीप गोते यांच्या हस्ते करण्यात आलं. तर बांधकाम कामगारांनी भागीरथी महिला नागरी सहकारी पतसंस्थेला भेट देऊन ठेवी आणि कर्जांविषयी माहिती घेतली. यावेळी स्वप्नील पाटील, संदीप गोते, मारुती जाधव, सुनील परबकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.